जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 3 ओवी क्रमांक 110 या ओवीचे थोडक्यात मतितार्थ पाहणार आहोत. मतितार्थासाठी घेतलेली ओवी आहे, तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला, जैसा दीपासवे हरपला प्रकाश जाय. या ओवीचा थोडक्यात मतितार्थ सांगता येईल. ज्याप्रमाणे दिवा मालवल्यानंतर त्याचा प्रकाश नष्ट होतो, त्याचप्रमाणे स्वधर्म सोडला असता जीवनातील सुख नष्ट होते. ज्याप्रमाणे स्वधर्म सोडला असता तो जीव दुःखाच्या भोवऱ्यामध्ये अडकतो, त्या जीवाला अतोनात यातना सुरू होतात आणि सर्व दुःख त्या जीवाला घेरतात आणि त्रास द्यायला सुरुवात करतात. त्याच्या भोवती सर्व दुःखे आणि दारिद्र्य येऊन पोहोचतात आणि अशा वेळी अधर्माने वागणारा हा जीव त्रास झाल्यामुळे आक्रोश करू लागतो, रडू लागतो, परंतु त्याची सुटका यामधून होत नाही. आणि म्हणूनच प्रत्येकाने स्वधर्माने वागले पाहिजे आणि ही आपली इंद्रिय आहेत ती स्वैर होऊ देता कामा नये. ज्याप्रमाणे माशाला पाण्याबाहेर काढले असता त्याची अवस्था होईल, त्याचप्रमाणे मनुष्याचीही अवस्था होईल. थोडक्यात काय, तर कोणीही अधर्माने वागू नये आणि आपल्या इंद्रियांना स्वैर होऊ देऊ नये. अधर्माने वागणाऱ्या व्यक्तीला निश्चितच दुःख भोगावे लागेल आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या गुरूंचा आदर केला पाहिजे. आपल्या आप्तेष्ट सगळे सोयरे यांनाही मान दिला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये अडलेल्याला मदत करणं, तहानेल्याची तहान जाणणे, भुकेल्याची भूक जाणणे आणि हीच खरी ईश्वर सेवा आहे असे मानून जीवन जगल्यास त्या जीवास कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. जय जय रामकृष्ण.